श्रद्धा जगण्यासाठी बळ देते हे नक्की. कोणी ती कोठे, कशी आणि किती ठेवावी हा ज्याचा त्याचा प्रश्न. बहुरंगी, बहुआयामी. भारतीय संस्कृतीत विविधतेतही लोकांची देवदेवतांवर दृढ श्रद्धा, भक्ती असणे हे एक सर्वमान्य सूत्र किंवा समान धागा आहे, जो सगळ्यांना एकत्र बांधून ठेवतो. तो त्या त्या प्रांताची संस्कृती, तेथील मंदिरांची दिनचर्या, पूजापाठ, वार्षिक उत्सव व साजरे होणारे सण यांमध्ये प्रतिबिंबित होतो. वेगवेगळ्या प्रांतांची संस्कृती म्हणजे हजारो वर्षे भारतात दृढमूल होऊन राहिलेल्या पवित्र भारतीय संस्कृतीचा अखंड वाहता प्रवाह आहे. परंतु गावागावांचा इतिहास कोणी लिहून ठेवला नाही. निसर्गसंपन्न कोकण रत्नांची खाण आहे. त्या पुण्यभूमीतील खेड्यांनाही, जी झपाट्याने शहरे बनत आहेत, प्रवाही इतिहास आहे. तो लिहिला गेला पाहिजे. ती गावे ग्रामदेवतांच्या व अन्य देवदेवतांच्या अधिपत्याखाली शतकानुशतके चालत आली आहेत. त्या गावांचा इतिहास हा मुख्यतः देवस्थानांचा इतिहास होय. वेतोबा म्हणजे वेताळ. तो शिवभक्त आणि भूतपिशाचांचा अधिपती होय. त्याचा पुराणकालीन संदर्भ असा की त्याच्याकडून शिवाकडे भैरव म्हणून काम करत असताना पार्वतीच्या बाबतीत आगळीक घडली आणि शंकराने त्याला शाप म्हणून मनुष्यजन्म देऊन पृथ्वीवर पाठवले. दुसरी कथा अशी की पार्वतीच्या शापाने वेताळ पृथ्वीवर आला. मग त्याने शिवाची उपासना केली आणि शिवगणात स्थान मिळवले. महाभारताच्या शल्यपर्वात त्याला शस्त्रधारी स्कंदानुचर व त्याच्या आईला स्कंदानुचरी मातृका असल्याचे म्हटले आहे. अष्टभैरवांपैकी एक असा हा वेतोबा. सिंधुदुर्ग जिल्हा, गोवा येथे त्याला ग्रामदेवता, ग्रामसंरक्षणकर्ता असे बिरुद मिळाले आहे. हा भूतनाथ त्याच्या सैनिकांसह गावात रात्री संचार करतो. त्यावेळी त्याच्या हातात एक दंडा आणि खांद्यावर घोंगडी असते असे म्हणतात. त्या संचारात त्याच्या वहाणा, चपला झिजतात. म्हणूनच वेतोबाला भेट म्हणून त्याच्या भक्तांकडून वहाणा देण्याची प्रथा आहे. वेतोबाच्या आरवली येथील मंदिरामध्ये भक्तांनी अर्पण केलेल्या मोठमोठ्या आकाराच्या वहाणा पाहण्यास मिळतात. श्री देव वेतोबा देवस्थान हे आरवलीचे मुख्य मंदिर आणि पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आहे. हे मुख्य शिरोडा वेंगुर्ले मार्गावर वसलेले आहे. वेतोबाची भव्य मूर्ती पंचधातू, पाच धातू पासून बनविली जाते. मूर्ती आकारमानापेक्षा मोठी, नऊ फूट दोन इंच उंच आणि उत्तरेकडे तोंड करून आहे. उजव्या हातात तलवार आणि डाव्या हातात अग्निपत्र म्हणजेच छोटे भांडे घेऊन श्री वेतोबा त्याच्या सर्व वैभवात आणि सामर्थ्याने उभा आहे.
अरवली येथील वेतोबाचे मंदिर हे मुळात वेताळ, भूतांचा राजा, पिशाच, पोल्टरजिस्ट, राक्षस, भूत आणि इतर दुष्टांचे मंदिर आहे. वेताळ हा शब्दच गहन अर्थाने ओतप्रोत आहे. या शब्दाची पहिली अक्षरे वगळली तर उर्वरित दोन, मराठीतील ताल म्हणजे समतोल, बुद्धी, दुसरा वगळला तर उरलेले दोन, वेल म्हणजे वेळ आणि तिसरा वगळला तर उरलेले दोन, वेट म्हणजे पुढे आणणे. मनुष्य नकारात्मक, वाईट गोष्टी किंवा वाईट कर्म करण्यास प्रवृत्त असतो. हे सहसा घडते जेव्हा ते नकारात्मक, स्वार्थी विचारसरणीला बळी पडतात. दुसऱ्या शब्दांत, जेव्हा त्यांची बुद्धी त्यांना सोडून जाते. अशा प्रकारे बुद्धी किंवा शहाणपण वेळेत जन्माला घालणारी किंवा पुनर्संचयित करणारी शक्ती म्हणजे वेताळ. वेताळ हा देव आहे जो मानवातील वाईट, नकारात्मक विचार किंवा प्रवृत्तींना लगाम घालतो आणि त्यांना धार्मिक मार्गावर नेतो. भारतीय संस्कृतीत योग्य नावांना बा प्रत्यय लावण्याची परंपरा आहे. बा म्हणजे आदर, बा म्हणजे पिता. जपानमध्येही अशीच परंपरा आहे. गुजरातमध्ये आईला बा म्हणतात. तर वेताळच्या नावात शेवटच्या अक्षराच्या जागी बा लावणे हे देवतेबद्दल आदर आणि आदर दर्शवणारे आहे. उत्तर भारतातही वेताळाची अनेक मंदिरे आहेत, पण तिथल्या देवतेच्या धारणेत आणि कोकणात खूप फरक आहे. उत्तर भारतात गांजा, तण इत्यादी वेताळ गोष्टी नैवेद्य म्हणून देण्याची परंपरा आहे. श्री देव वेतोबा मंदिराच्या गर्भगृहात वेतोबाची मूर्ती श्री देव भौमय्या, श्री देव पूर्वास, श्री देव रामपुरुष, श्री देव बराचा पूर्वास आणि श्री देव भावकाई यांच्या मूर्तींनी विराजमान आहे. मंदिरात कोणतेही नवीन काम हाती घेण्यापूर्वी किंवा त्याच्या नित्यकामात अडथळे आल्यावर वेतोबाची संमती व आशीर्वाद घेण्याची परंपरा आहे. भक्त आणि गावातील लोक अडचणीच्या वेळी किंवा कोणतेही नवीन कार्य हाती घेण्यापूर्वी त्यांचा आशीर्वाद घेतात. कोकणात वेतोबाचा प्रसाद मागण्याची परंपरा आहे. हा पूजाविधी कौल या नावाने प्रसिद्ध आहे. थोडक्यात, कौल वेगवेगळ्या वैयक्तिक समस्यांसाठी वेतोबांकडून विशिष्ट उत्तरे मिळविण्यासाठी तयार केलेले आहे. तर एका कौलमध्ये सलाई झाडाची तेहत्तीस पाने वेतोबाच्या मूर्तीच्या विविध भागांना चिकटलेली असतात. प्रत्येकाचा विशिष्ट अर्थ असतो आणि वेतोबा खाली पडलेल्या पानांवरून खेड्यातील मावळे उत्तर देतात आणि मग ते त्यानुसार उत्तर शोधणाऱ्यांना मार्गदर्शन करतात. सतराव्या शतकाच्या सुरुवातीला वेतोबाच्या मंदिराची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत ही जुनी परंपरा चालू आहे. वेतोबा हे अचूक उत्तरे देण्यासाठी ओळखले जातात, जे अचूकपणे खरे ठरतात.
वेतोबाला केळी किंवा केळीचा गुच्छ, साखर, पेढे, लाडू, धोत्राची जोडी, नैवेद्य म्हणून उपरण यासारख्या गोड पदार्थांचा प्रसाद दिला जातो. विशेष चामड्यापासून बनवलेल्या नवीन चप्पलची जोडी त्यांना अर्पण करण्याची परंपरा देखील आहे, जी केवळ अरवलीमध्ये उपलब्ध आहे. स्थानिकांचा असा विश्वास आहे की वेतोबा त्यांच्या सुंदर गावाचा काळजीवाहू आणि संरक्षक, रक्षणकर्ता म्हणून काम करतो. रात्री चप्पल घालून त्यांच्या गावात फिरतो. कोकणात वेतोबाला शुद्ध, सात्विक नैवेद्य जसे साखर, केळीचे पेढे, लाडू इत्यादी अर्पण केले जातात. शिवाय कोकणातील वेतोबाला धार्मिक विधींचा भाग म्हणून प्राणी मारणे आवडत नाही किंवा मान्य नाही. कोकणातील वेतोबा हा ब्रह्मपूजेची शुद्धता आणि कठोरता पाहणारा देव आहे. ते भगवान शिवाचे रूप आहे. तो राजा आहे. तो भूतांचा राजा आहे, जो राक्षस, भूत, पिशाच इत्यादी दुष्ट घटकांवर नियंत्रण ठेवतो. भूते त्याचे सैन्य बनतात, परंतु तो स्वतः भूत नाही. तो त्यांचा राजा आहे. श्रीमद भागवत आणि मत्स्यपुराणासह अनेक स्त्रोतांद्वारे हे चांगले सहकार्य केले आहे. नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पाचव्या अध्यायात मच्छिंद्रनाथाने भूत राज्याला कसे त्रास दिला आणि त्याचा राजा वेताळ याला लढाईसाठी आव्हान दिले आणि या लढाईसाठी वेताळने आपल्या भूतांचे सैन्य कसे तयार केले, त्यांना अफगाणिस्तान, बंगाल, राजस्थान यांसारख्या विविध प्रदेशांतून बोलावले याचे वर्णन आहे. अरवलीच्या श्री देव वेतोबाची कोणतीही नोंद योगीराज बापूमामा केणी यांच्या संदर्भाशिवाय अपूर्ण आहे. सतराशे तीस मध्ये आध्यात्मिकदृष्ट्या प्रगत संत बापूमामा केणी शिरोडा येथे आले आणि हरबन्ना कामत यांच्या घरी चाळीस वर्षे राहिले. ते वेतोबाची विठ्ठल, भगवान श्रीकृष्णाचा अवतार म्हणून पूजा करत असत. एके दिवशी ते वेतोबासमोर हात जोडून उभे होते, तेव्हा देवतेच्या हृदयातून एक लहान तेजस्वी ज्योत निघाली, हवेतून हलली आणि बापूमामा केणीच्या हृदयासमोर स्थिर राहिली. जणू वेतोबा आपण आणि बापूमामा केणी एक आहोत हेच दाखवत होते. गावच्या लोकांची वेतोबावर अढळ श्रद्धा आहे आणि त्याच्या कृपेबरोबरच त्यांच्यावर सरस्वती आणि लक्ष्मीचाही वरदहस्त आहे. त्यांनी सगळ्या क्षेत्रात नावलौकिक आणि गौरव प्राप्त केला आहे. देवळाच्या परिसरात किमान सुखसोयी असलेली एक धर्मशाळाही आहे. वेळोवेळी बाहेर स्थायिक झालेले तेथील ग्रामस्थ आणि पाहुणेरावळे ह्याचा लाभ घेतात. देवळात चैत्रापासून फाल्गुनपर्यंत निरनिराळ्या तिथीनुसार भजन सप्ताह, भाटाचा जागर, दसरा, कार्तिक स्नान, दशावतारंभ, वैकुंठ चतुर्दशी असे सोहळे पार पडतात.
श्री देव वेतोबा बद्दल ही काही महत्त्वाची माहिती आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही अशीच माहिती देत राहू. धन्यवाद. ओम नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः.